Ajit पवारांनी सभ्यतेची नीच पातळी गाठली, आता माघार नाही. बारामतीतून अपक्ष लढणारच, विजय शिवतारेंचा मोठा निर्णय. इच्छा असेल त्यांचं स्वागत, काँग्रेस नेते संजय निरुपम यांच्या भेटीवर अशोक चव्हाणांचं सूचक वक्तव्य. राजीनाम्यानंतर पक्षप्रवेशासाठी काँग्रेस राष्ट्रवादीसह अनेक पक्षांची ऑफर, राज ठाकरेंचाही फोन, वसंत मोरेंचा दावा. हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे महायुतीत नाराजीचा सूर, श्रीकांत शिंदेंच्या घोषणेला अर्थ नाही, भाजपच्या दिनकर पाटलांची टीका, तर शांतिगिरी महाराज ही लोकसभा लढण्यावर ठाम. मुंबईसह राज्यात भाजपचं धक्कातंत्र, मुंबईतली चारही विद्यमान खासदारांना डच्चू मिळण्याची शक्यता. मित्रपक्षांच्या दबावापुढे भाजप बॅकफूटवर, चौतीस ते पस्तीस ऐवजी भाजप राज्यात एकतीस जागा लढवणार, सूत्रांची माहिती. अजित पवार गटाची भाजपकडे सात जागांची मागणी, मात्र भाजप चार जागा देण्यावर ठाम, सूत्रांची माहिती. उद्धव ठाकरे गटाचे मुंबई पूर्व उपनगरातले दोन विद्यमान आमदार शिंदे गटाच्या संपर्कात, शिंदेंकडून वेट अँड वॉचचा सल्ला, सूत्रांची माहिती. गडकरी अपमान सहन करत असल्याची संजय राऊतांची टीका, तर भाजप चारशे काय दोनशेचा आकडाही गाठू शकणार नाही, राऊतांचा हल्लाबोल. आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात, रेल्वे स्थानकांच्या नामांतरासंदर्भात बैठकीत निर्णय होण्याची शक्यता.